माझ्या दसरा मेळाव्यामध्ये पूर्ण राज्यातून लोक येतात दरवर्षी येतात पण मागच्या वर्षीपासून असं हलक्या वागणारे लोक तुम्ही काय यायलात तुम्हाला जर भगवान बाबांवर श्रद्धा आहे तर तुम्ही असे धिंगाणा करणारे लोक हे माझे असूच शकत नाही आज माझ्यासाठी माझ्या भगवान बाबांसाठी आणि गोपीनाथ मुंडे साहेबांचा वारसा जगण्यासाठी आलेल्या प्रत्येक माणसाच मी अत्यंत हृदयातून स्वागत करते आणि भगवान बाबांनी सुरू केलेलं सीमोल्लंघन हे आज एवढ्या पुराच्या अतिवृष्टीच्या अत्यंत अडचणीच्या काळात देखील तुम्ही यशस्वी करून दाखवलंय मी तुमचे मनापासून अभिनंदन करते कारण सीमा लंघन एक परंपरा है परंपरा सीमा लंघन है नहीं। आपला हा वो मेरा नहीं अपना दसरा हा केवल एक मेरावा नहीं डोंगर कपार मधे कष्ट करना ऊस तोड़ना अत्यंत संघर्ष उभे उबे रह साध्या साध्या फाटक मनसान सा। हा कार्यक्रम है प्रार्थना करते एवढ्या नदीमध्ये पोर आला असताना गावागुरामध्ये पाणी शिरलं असताना लोकांचे घर आणि संसार वाहून गेले असताना देखील तुम्ही एवढ्या उन्हात एवढ्या अडचणीत एवढ्या लांब आलात की नाही बुलढाण्यावरून की नाही जागा आलात की नाही वाशिम वरून की नाही नाशिक वरून, कि वरून? कि वरून? कि नगर वरून पाथर्डीवरून आष्टी पातोदा बीड शिरूर सर्व महाराष्ट्राच्या काना खोपऱ्यातून तुम्ही लोक आलेला భగవన్ బాబా ముండా సాబాన్ని मला आजच्या या परिस्थितीमध्ये एकच बोलायचंय एकच माझ्या अत्यंत महत्वाची ही परंपरा सोन्यासारखे माणसं इथे आलेत सोनं लुटण्यासाठी आले एक माणूस इथला एक एक, एक, -एक सोन्याचं नाण नाणं खनकणार ना ते सज्जना सारखे बसलेत ते माझे शब्द ऐकण्यासाठी बसलेत ते आहेत गोपीनाथ मुंडेचे आणि पंकजा मुंडेचे बहादर सैनिक अरे हे ढिंगाणा झाल्यावर आले घोषणा तुमचा तुम्हारा विषय मत बदलना नहीं विरासत में संघर्ष मिला है विरासत में संघर्ष मिला है तो जिद भी मिली है लड़ने के चाहे जो भी हो चाहे जो भी हो डटकर आगे बढ़ने के बदलू खुद को मैं क्यों मैं विचारों की अटल छोटी गोपीनाथ मुंडे की या लोकांचे संसार वाहून गेले या गावामध्ये मी गेले फाटके लोक बघून त्यांचं दुःख बघून माझ्या डोळ्यामध्ये अक्षरशः अश्रू घरामध्ये सुखाचा घास सुद्धा माझ्या पोटामध्ये गेला नाही पण एक मी या भागावर बघितलं या परिस्थितीमध्ये बघितलं की जाती पातीच्या चा सारख्या पुढाऱ्यांनी केलेल्या सगळ्या चाकळ्या सगळे जोकड गळून पडले आणि माणूस माणसाच्या मदतीला धावून आला दाखवा बरं तुमच्या बाजूच्या माणसाचा हात पकडा बरं पकडा बरं हात वर करा बर शेजारच्या माणसाचा हात पकडा बर पकडा बर सगळे हात वर करा आपल्या शेजारच्या माणसाचा हात पकडा पकडा असा समाज आणि अशी साखळी घडवण्याची आवश्यकता आहे असा नेता आपल्या सगळ्यांना आवश्यक आहे माझ्या या लोकांचं दुःख बघून मला ज्या वेदना झाल्या त्या शब्दात मांडू शकणार नाही पण देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांच्या वतीने आणि केंद्रात बसलेले आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वतीने मी शब्द देते की या शेतकऱ्याला पूर्णपणे मदत करण्यासाठी सरकार त्यांच्या पाठीशी कारण लोकांचं दुःख हेच तुम्ही वाटळ केलं पोरांनी कोणाची सुपारी घेऊन आलात मला माहित नाही तुम्हाला शरम नाही तुम्हाला तुम्हाला शरम नाही तुम्हाला शरम नाही जी शरम गोपीनाथ मुंडेंच्या नजरेत होती ना, नजरे ना कुणाचं वाईट झालं ती शरम माझ्या नजरेत होती ना ती तुमच्या दिसत नाही आहे माझ्या घोषणा देण्यानी तुम्ही पवित्र होणार नाहीत तुम्ही कशासाठी आलाय हे मला कळलंय जो माझा दसरा भगवानगडाचा होता तो सुद्धा माझ्याहून हिरावून घेतला आता तुम्ही पण हा हिरावून घेण्यासाठी आलाय असं वाटायला कारण इतक्या वर्ष मी ते भाषण केलं पण असं बेशिस्तपणे कोणी वागलेलं नाही कोणी वागलेलं नाही तुम्ही तुमच्या शुद्धीवर नाही असे माणसं मी सांभाळतच नाही